नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 संदर्भातलं 22 डिसेंबर 2023 रोजीचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबतचं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट तर 22 डिसेंबर 2023 रोजी आलेलं आहे. तरी ज्या उमेदवारांचे नाव आहे तर त्यांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंकत प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाची प्रमाणपत्राची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक 27/12/2023 रोजी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष 9, भरती कक्ष, संगणक कक्ष, तळमजला, पोलीस मुख्यालयासमोर, नायगाव, दादर पूर्व, मुंबई येथे सकाळी 9 वाजता हजर राहायचं आहे. आणि तुम्हाला सोबत काय घेऊन जायचं तर भरती ओळखपत्र, मैदानी चाचणी लेखीचे दोन्हीचं, त्यानंतर 4 पासपोर्ट साईजचे फोटो, त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्ड, दैनंदिन गरजेच्या वस्तू घेऊन पोलीस प्रशिक्षणाच्या तयारीने न चुकता हजर राहायचं आहे. त्याच्या संदर्भातलं संपूर्ण डॉक्युमेंट काय काय घेऊन जायचं आहे त्याच्या संदर्भातले इथं देण्यात आलेले आहे. सोबत तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टी घेऊन जायच्या ते देण्यात आले आहे. महिला असाल, पुरुष असाल तर तुम्हाला कुठल्या आवश्यक ज्या गोष्टी आहेत तर त्या आणि तुमच्या ज्या मौल्यवान वस्तू आहेत तर त्या तुम्ही सोबत घेऊन जायचं नाही आहे. जर तुम्ही घेऊन गेला तर त्याची जिम्मेदारी तुमची असेल. त्यानंतर विशेष सूचना देण्यात आल्या आहेत. ते संपूर्ण PDF जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड केलेलं आहे, तुम्ही तिथून वाचू शकता. तर तुम्हाला एक फॉर्म भरून द्यायचा आहे आणि संपूर्ण डिटेलमध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आले होते. तर हे आहे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2021 जे आहे तर त्याच्या संदर्भातला आलेलं 22 डिसेंबर 2023चा अपडेट आहे. धन्यवाद.